संतोष स्वागत.
कुस्ती करा. अक्षय आणि योगेश्वर, कुस्ती सोडवली जाणार नाही, नोंद घ्या दोघं पण. इनाम तुमच्यावरती तेवढा ठेवलाय तर कुस्ती सोडवली जाणार नाही.
उदय शेठ गायकवाड, संतोष शेठ गोलप, आकाश शेठ वाळके, आपलं या ठिकाणी नुकतंच आगमन झालंय. आपलं या ठिकाणी उत्सव कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
कुस्ती करा. योगेश्वराने पलीकडे मोळी बांधली, मोळी बांधतोय 10 पैलवान. निखिल मानेला मोळी बांधायचं काम चालू केलंय तिकडं विराट दसला. शबास विराट, आडव्या हाताची पकड. अरे बाप रे बाप, टाळ्या पाहिजे होत्या. हम भी कुछ कम नाही असा म्हणणारा विराट दस आहे तिथं. शबास. ट्रॅक्टर थोडा मागे घ्या म्हटलं. हा संजय उभे राहा तुम्ही. हा काय नाही, उभं राहा तुम्ही, पुढून फक्त उभा राहा. शबास. पायाचा घुटना मानेवरती टेकवतो इकडं विराट दस. झोळी मारण्याचा प्रयत्न होता, तो हुकलेला आहे. इकडं योगेश्वर तापकीर चरोलीचा आणि एकेरी पटकडला अक्षय चव्हाण. मध्ये घ्या दोन्ही कुस्त्यांवरती गणेश शेठ तुपे आणि संतोष तानाजी वाळके यांचे 500-500 रुपये. दोन तगड्या कुस्त्या चालू होते. पट्टी कोच देखील लकोटाची.
चालू कुस्तीवरती
पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचं जाण आणि भान असावं लागतंय. ती जाण आणि भान असणारी मंडळी दिघीगावमध्ये आहे. उत्सव कमिटीने सर्व आव्हान केलं आणि कितीतरी देणगीदार तयार झाले. कष्टाची लक्ष्मी आहे, पापाची लक्ष्मी झोपू देत नाही आणि कष्टाची लक्ष्मी सरत नाही. इथं देणारी सगळं कष्टावाला हो. जरा टाळ्या वाजवा देणगीदारांसाठी. असं दातृत्व असावं लागतंय.
यांच्या वतीने 100 रुपयाचं रोख इनाम या चालू कुस्तीवरती.
ओ हाते धोकादायक स्थिती. रुपये फिरते बाबा. टाळ्या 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 टाळ्या. विराट दस म्हणते त्याला. निखिल, तुम्ही जीवबारी करू नका रे. अहो, टाळ्या दोन्ही पोरांसाठी.